नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण पाहणार आहोत वर्ग सहावी विषय मराठी पाठ 24वा रोजनिशी. आज आपल्याला रोजनिशी या पाठाचा अभ्यास अगदी सविस्तर, व्यवस्थित आणि काळजीपूर्वक ते म्हणजे स्वाध्यायाच्या माध्यमातून करायचा आहे. तसेच व्याकरण, उपक्रम, गृहपाठ हे सर्व आपण आपल्या स्वाध्यायाच्या माध्यमातून बघत असतो. तर स्वाध्यायाला सुरुवात करण्याअगोदर आपण थोडक्यात प्रस्तावना बघूया. तर प्रस्तावना, रोजनिशी लिहिल्याने माणसाला जीवनाकडे बघण्याची नवी दृष्टी मिळते. दिवसभरातील सर्व घडामोडींची नोंद आपण रोजनिशीमध्ये रोज रात्री झोपण्यापूर्वी करत असतो. रोजनिशी कशी लिहितात हे विद्यार्थ्यांना समजावे, त्यांनी रोजनिशी लिहावी हे या पाठामागचे प्रयोजन आहे. वैभवच्या रोजनिशीचे चौथे पान रिकामे आहे, ते आपण या ठिकाणी लिहूया. 3 पानं या ठिकाणी लिहून दिले आणि त्याखाली एक प्रश्न विचारला आहे. शाळेतून तुम्ही घरी आला आहात, शाळेत खूप धमाल झाली आहे, तुम्हाला हे कोणाला तरी सांगायचे आहे, पण घरी कोणीच नाही. अशा वेळी तुम्ही काय कराल? तर अशा वेळी मी माझ्या मनातील सर्व घटना, गोष्टी किंवा प्रसंग एका वहीमध्ये लिहील. नंतर सर्वजण घरी आल्यानंतर सांगेल. असे नेहमी लिहित राहील, त्यालाच रोजनिशी असे म्हणतात. आता एक दिवस आपण लिहू, आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने ते आल्यानंतर सांगता येईल. आणि अशी सवय आपण लावायची आणि रोज अशा घटना, प्रसंग, गोष्टी चांगल्या वाईट कशाही असो ते आपण काय करायचं, रोजनिशीमध्ये लिहून ठेवायचं. आणि इतरांना सांगण्यासाठीच नाही, परंतु ते जेव्हा आपण आधीच्या घडलेल्या गोष्टी आहेत, घटना आहे, ते आपण स्वतः जरी वाचल्या तर वर्तमान काळात किंवा भविष्य काळात आपल्या वागण्यामध्ये, आपल्या राहण्यामध्ये एवढंच नाही तर आपल्या चांगल्या सवयीमध्ये, अभ्यासामध्ये सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो. तर आता आपण स्वाध्यायाला सुरुवात करूया. स्वाध्यायामध्ये प्रश्न पहिला, 3-4 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये अ आहे, वैभवच्या रोजनिशीतील कोणते पान तुम्हाला सर्वात जास्त आवडले ते लिहा. तर यासाठी काय करायचं आहे, आपल्याला हा धडा वाचायचा आहे. तो घरी तुम्ही 2 ते 3 वेळा वाचा. या ठिकाणी मी या ठिकाणी वाचला आहे. मला जे पेज आवडलं किंवा जे पान आवडलं ते मी तुम्हाला सांगते. तुम्हाला कोणतं आवडलं तुम्ही ते लिहिलं तरी चालेल. तर उत्तर, सहलीला गेलेल्या मुलांमध्ये सहजपणे सैरपणा येतो. त्यांच्या हातून एखादी चूक होते. तशी चूक हरभरा उपटताना मुलांची झाली, परंतु त्यांची चूक लक्षात आल्यावर त्यांनी तात्काळ माफी मागण्याचे वर्तनही केले. हे चांगल्या विद्यार्थ्याचे लक्षण आहे. हा मजकूर असलेले 16 नोव्हेंबरचे पान सर्वात जास्त आवडले. दुसरा प्रश्न आहे, रोजनिशी का लिहावी? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, रोजनिशीद्वारे मनातले भाव व्यक्त करता येतात, घटनांची नोंद होते, विश्लेषणाची सवय लागते, माणसांच्या भावना कळतात, आपले वर्तन कसे झाले व कसे असायला हवे याचे आत्मपरीक्षण होते, जीवनाची समज येते. रोजनिशी लिहिल्यामुळे आपले विचार स्पष्ट होतात. प्रश्न दुसरा, का ते लिहा. त्यामध्ये एक आहे, आजोबांची नात जोराने रडू लागली. आजोबांची नात का जोराने रडू लागली? तर उत्तर, आजोबा व कंडक्टर यांच्यातील चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकल्यामुळे आजोबांची नात जोराने रडायला लागली. दुसरा आहे, वैभवने आजोबा व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. उत्तर, आजोबांचे पाकिट कुणीतरी बसस्टॉपवर चोरले. त्यांच्याकडे तिकीट काढायला पैसे नव्हते, म्हणून वैभवने आजोबांचे व त्यांच्या नातीचे तिकीट काढले. तिसरा आहे, आजोबांची नात खुदकन हसली. का बरं हसली? तर उत्तर, वैभवने आजोबांच्या नातीला बिस्किटांचा पुडा दिला म्हणून ती खुदकन हसली. चौथा प्रश्न आहे, मुलांनी शेतकऱ्यांची माफी मागितली. उत्तर, शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय मुलांनी डहाळे उपटले, यावर गुरुजी मुलांना खूप रागवले, म्हणून स्वतःची चूक समजून मुलांनी शेतकऱ्याची माफी मागितली. पाचवा प्रश्न आहे, शेतकऱ्याने मुलांना थोडेसे डहाळे दिले. हातून नकळत झालेल्या चुकीची मुलांना माफी मागितली, त्यामुळे खुश होऊन शेतकऱ्यांना मुलांना थोडेसे डहाळे दिले. आणि सहावा प्रश्न आहे, वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. उत्तर, वैभवची व राजूची वादावादी झाली, त्यामुळे सर त्यांच्यावर रागवले. वैभवने केलेल्या गैरवर्तनामुळे वैभवची विशेष काम करण्याची संधी हुकली. अशा प्रकारे प्रश्न दुसरा या ठिकाणी आपण पूर्ण केला आहे. प्रश्न तिसरा, तुम्ही महिन्यातील पहिल्या आठवड्याची रोजनिशी लिहा व ती दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वाचा. तुम्हाला काही आठवते का ते लिहा. आता हे प्रत्येक विद्यार्थ्याची महिन्यातील पहिल्या आठवड्याची रोजनिशी, जी रोजनिशी तुम्ही लिहित आहात ती कशी असणार आहे, वेगवेगळी असणार आहे. म्हणून हा प्रश्न तुम्हाला गृहपाठ म्हणून आहे. तुम्ही आता हा मार्च महिना चालू आहे. तुम्ही या महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये पहिल्या आठवड्यात रोजनिशी लिहायची आहे आणि ती एप्रिल महिन्यामध्ये वाचायची आहे. तुम्हाला काय फरक जाणवतो, तुम्ही काय लिहिलं आहे, तुम्ही असं वागायला पाहिजे की नाही, किंवा तुम्हाला जे चांगल्या गोष्टी घडल्या आहे ते आठवते, अशा पद्धतीने रोजनिशी लिहायची आहे. तुम्ही जर पैसा खर्च केला असेल तर कशा पद्धतीने केला, योग्य कामासाठी केला का, हे सुद्धा त्यामध्ये लिहायचं आहे. प्रत्येक रोजनिशी लिहायची म्हणजे त्यामध्ये प्रत्येक गोष्ट लिहायची असते. त्यामुळे हा प्रश्न तुम्हाला गृहपाठासाठी आहे. तर खेळूया शब्दांशी, त्यानंतर खेळूया शब्दांशी यावर आधारित प्रश्न आहेत. खालील वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग करा. पहिला आहे कावरे बावरे होणे. त्यावर वाक्य तयार करता येते. मोबाईल चोरीला गेल्याचे लक्षात येताच रुपाली कावरीबावरी झाली. दुसरा आहे तोंडाला पाणी सुटणे. गुलाबजामुन पाहून विशालच्या तोंडाला पाणी सुटले. तिसरा आहे वादावादी होणे. वाक्य तयार होते. रांगेत पुढे उभे राहण्यावरून निशिकांत आणि श्रीकांत यांच्यामध्ये वादावादी झाली. चौथा आहे खाली मान घालणे. वाक्य तयार होते. आपली चूक लक्षात येताच उज्ज्वलाने मान खाली घातली. अशा प्रकारे खेळूया शब्दांशी यामधील दिलेल्या वाक्प्रचारांचा वाक्यात उपयोग आपण केला आहे. त्यानंतर आहे आ हरभऱ्याचा डहाळा तसे खालील गोष्टींसाठी काय म्हणतात ते लिहा. त्यामध्ये पहिला आहे गहू. आता गहू याला कोणी गव्हाची ओंबी म्हणते किंवा कोणी गव्हाची लोंबी म्हणते. आता वेगवेगळ्या भागात वेगवेगळे शब्द वापरले जातात. तर गव्हाची ओंबी किंवा गव्हाची लोंबी असं दोन्ही लिहिलं तरी चालेल. दुसरं आहे लसूण. लसूण यासाठी काय म्हणतात तर लसणाची पात. तिसरा आहे ज्वारी. ज्वारीचे कणीस. त्यानंतर चौथा आहे चिंच. चिंचेचे बोटूक. आणि पाचवा आहे ऊस. तर ऊसासाठी सुद्धा दोन आहे. कोणी ऊसाचे कांडे म्हणते तर कोणी ऊसाचा फड म्हणते. ऊसाचे कांडे किंवा ऊसाचा फड दोन्हीपैकी कोणतंही एक लिहिलं तरी चालेल. आणि आपल्या जास्तीत जास्त माहिती व्हावी म्हणून या ठिकाणी आपण दोन्ही उत्तरे लिहित आहोत. त्यानंतर प्रश्न चौथा, हरभऱ्याची डहाळे पाहून मुलाच्या तोंडाला पाणी सुटले. शिवार वा शेतातून जाताना कोणत्या वस्तू पाहिल्यावर तुमच्या तोंडाला पाणी सुटते त्या वस्तूंची यादी करा. आता आपण शेतातून किंवा शिवारातून जात आहोत, आपल्याला असे काही खाण्याच्या वस्तू दिसतात की त्यामुळे आपल्या तोंडाला पाणी सुटते आणि ते आपल्याला लगेच खावाशा वाटतात, तर ते आपल्याला लिहायचं आहे. ते आहे बोरं, पेरू, जांभळं, चिंच, आवळा, आंबा, ऊस. याशिवाय आणखी दुसऱ्या वस्तू किंवा दुसरे फळं तुम्हाला दिसून तुमच्या तोंडाला पाणी सुटत असेल तर त्यांची नावे लिहिली तरी चालतील. त्यानंतर प्रश्न पाचवा, वैभवची शाळा सुटल्यापासून तो घरी पोहोचेपर्यंत कोणकोणत्या घटना घडल्या ते क्रमवार लिहा. उदाहरण म्हणून एक लिहून दिलं आहे, शाळा सुटल्यावर बस स्टॉपवर पोहोचणे, त्यानंतर तो बसमध्ये चढणे. बस स्टॉपवर पोचल्यानंतर आपण काय करतो, बसमध्ये चढतो. त्यानंतर काय घडलं, आजोबा व नातीजवळ बसण्यासाठी जागा मिळणे. त्यानंतर कंडक्टरने तिकिटाचे पैसे मागणे. आजोबांचे पाकीट चोरीला गेल्याचे आजोबांच्या लक्षात येणे. आजोबा व कंडक्टर यामध्ये चिडलेल्या स्वरात संवाद होणे. आजोबांची नात जोराने रडू लागणे. वैभवने आजोबा व नातीचे तिकीट काढणे. आजोबांच्या नातीला बिस्किटचा पुडा देणे व डोळे पुसणे. नातीच्या चेहऱ्यावर हसू उमटणे. अशा प्रकारे वैभवची शाळा सुटल्यापासून ते घरी पोहोचेपर्यंत ह्या घटना अशा पद्धतीने त्या क्रमवार घडल्या आहेत. प्रश्न सहावा, तुमचे मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक कोणकोणती विशेष कामे तुम्हाला सांगतात त्या कामांची यादी करा. उत्तर, मुख्याध्यापक किंवा वर्गशिक्षक आम्हाला पुढील विशेष कामे सांगतात. 1. ग्रंथालयातील पुस्तके व्यवस्थित लावून ठेवणे. शाळेत कोणता कार्यक्रम असल्यास त्या कार्यक्रमाची तयारी करणे. शाळेचा परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी पार पाडणे. किंवा कधीकधी वर्गशिक्षक आपण बाहेर पटांगणात बसलेलो असलो तर खुर्ची आणा किंवा पाणी आणा अशी छोटी छोटी कामेसुद्धा सांगत असतात. तुम्हाला तुमचे वर्गशिक्षक किंवा मुख्याध्यापक कोणती कामे सांगतात ती तुम्ही लिहायची आहेत. प्रश्न सातवा, वर्गात तुमचे काही चुकले असेल आणि ते तुम्हाला पटले असेल त्यावेळी तुमच्या मनात कोणते विचार येतात, तुमचा अनुभव 7-8 ओळीत लिहा. उत्तर, खेळाच्या तासाला खेळत असताना अचानक धावता धावता राज जोरात पडला. राज मैदानात पडलेला पाहून आम्ही सर्वजण जोरजोरात हसू लागलो.
तेव्हा सर आमच्यावर रागावले. सरांचे आमच्यावर रागावणे हे योग्यच होते, कारण मैदानात पडलेल्या राजला लगेच उचलून त्याला लागले तर नाही ना हे बघणे महत्त्वाचे होते. त्याला मदत करणे त्यावेळी महत्त्वाचे होते. मदत करायची सोडून आम्ही जोराजोरात हसलो. माझी चूक माझ्या लक्षात आली. शाळा सुटल्यावर मी राजची माफी मागेन आणि माझी चूक झाली हे सराकडे जाऊन मान्य करेन आणि पुन्हा अशी चूक करणार नाही हे मनामध्ये ठरवेल. त्यानंतर प्रश्न 8वा, खालील गोष्टींसाठी केल्या जाणाऱ्या क्रियांना काय म्हणतात ते लिहा. यामध्ये एक उदाहरण दिलं आहे. डहाळे, डहाळे काय करतो आपण? उपटतो, म्हणून या ठिकाणी लिहिलं आहे उपटणे. त्याप्रमाणे ज्वारीचे कणीस कापणे, ज्वारीचे कणीस त्यासमोर लिहायचं आहे कापणे, ते आपण कापत असतो. भेंडी, मिरच्या हे काय करत असतो? खुडतो, म्हणून त्या ठिकाणी लिहायचं आहे खुडणे. रताळी, बटाटे खणून काढणे, ते आतमध्ये जमिनीमध्ये असतात, ते काढण्यासाठी आपल्याला खणावं लागते, म्हणून खणून काढणे. बाजरीचे कणीस कापणे, ऊस तोडणे. अशा पद्धतीने दिलेल्या गोष्टींसाठी ह्या क्रिया करून त्या गोष्टी आपल्याला प्राप्त कराव्या लागतात. प्रश्न 9वा, खालील घटना घडल्या हे पाठातील कोणत्या वाक्यावरून समजते? पहिलं वाक्य आहे, वैभवची शाळा 5 वाजता सुटते. हे कोणत्या वाक्यावरून लक्षात येते? तर शाळेजवळच्या बसस्टॉपवरून संध्याकाळी 5 वाजता बसमध्ये चढलो, या वाक्यावरून हे आपल्याला लक्षात येते. दुसरं वाक्य आहे, आजोबांची नात खूप घाबरली. कशावरून लक्षात आलं? तर चिडलेल्या आवाजातील संवाद ऐकून नात जोराने रडू लागली. तिसरं आहे, सहलीला गेलेल्या मुलांना हरभरा आवडतो. तर हरभऱ्याचे डहाळे पाहून आमच्या तोंडाला पाणी सुटले, यावरून ते लक्षात आलं. आणि चौथा आहे, सहलीतील मुलांना त्यांची चूक समजली. ते कशावरून लक्षात येते? तर आम्ही त्या शेतकऱ्याची माफी मागितली, यावरून त्यांची ती चूक लक्षात आली हे समजलं. आता या ठिकाणी वैभवची रोजनिशी हा पाठ आपण अभ्यासात आहोत. तर त्यामध्ये वैभवच्या रोजनिशीचे चौथे पान रिकामे आहे, त्यावर काय लिहायचं आहे आपल्याला? तुमची रोजनिशी लिहायची आहे. तर नमुना उत्तर आपण या ठिकाणी लिहूया, तुम्ही तुमच्या पद्धतीने लिहायचं आहे. आज माझा वाढदिवस होता, खूप मजा आली. आईबाबांनी खूप छान सजवलेला केक आणला. माझे सर्व मित्रमैत्रिणी घरी आले. हॅपी बर्थडे टू you म्हणून त्यांनी माझ्याकडून केक कापून घेतला. मी पहिला घास आईला भरवला. तिने प्रेमाने मला जवळ घेतले. सर्वांनी गाणी म्हटली. कोणी स्वतःचे वाढदिवसाचे मजेदार किस्से सांगितले. अचानक सर आले. त्यांनी मला भेटवस्तू दिली. वाढदिवसाला माझ्यापाशी जे पैसे जमले होते ते मी शाळेच्या गरीब विद्यार्थ्यांना फंड म्हणून सराकडे दिले. सर्वांनी टाळ्या वाजवून माझे अभिनंदन केले. खूप आनंदात दिवस गेला. आता आपण म्हणतो रोजनिशी लिहायची काय गरज आहे? आता यावर्षी आपला वाढदिवस झाला, पुढच्याही वर्षी वाढदिवस येणार, पण मागच्या वाढदिवशी काय घडलं हे आपल्याला सर्वच्या सर्व जसंच्या तसं आठवणार नाही. जर आपण रोजनिशीमध्ये ते जर लिहून ठेवलं तर आपल्याला ते चांगल्या पद्धतीने त्या आठवणी आठवतील आणि आपल्या मनाला एक आनंद मिळेल. म्हणून रोजनिशी लिहिणे खूप आवश्यक आहे. अशा प्रकारे वर्ग 6वी विषय मराठी पाठ 24वा रोजनिशी या पाठाचा संपूर्ण स्वाध्याय, गृहपाठ, व्याकरण, उपप्रश्न आपण अभ्यासले आहेत. अशाच प्रकारचे विविध वर्गाचे विविध विषयाचे स्वाध्यायासंबंधित परीक्षेसंबंधित व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही बनवलेले सर्वच व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोचण्यासाठी बाजूला दिलेल्या बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. काही समस्या असेल, काही अडचण असेल तर कमेंट करा. शक्य असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.